सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. अर्थमंत्री nirmala sitharaman आज अर्थसंकल्प मांडणार आहेत. अर्थमंत्री nirmala sitharaman सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि एक विक्रम त्यांच्या नावे होईल. कपडे, मोबाईल, डाळी आणि पेट्रोल डिझेलच्या किमतींमध्ये काही बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याबरोबरच सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामधनं होईल अशी आशा आहे. टॅक्स स्लॅब आणि स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा सुद्धा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर आज हा अर्थसंकल्प सादर होतो आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आज अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि अर्थातच प्रत्येक वर्गाच्या या अर्थसंकल्पामधनं अपेक्षा आहेत. एनडीएचं सरकार आल्यानंतर मोदींच्या नेतृत्वामधलं या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे आणि या पार्श्वभूमीवरती शेतकरी, त्यासोबतच सर्वसामान्य, करदाते, महिला वर्ग यांना नेमकं या आजच्या अर्थसंकल्पामधनं काय काय मिळणार याची उत्सुकता, काय माहिती, काय चर्चा?
गुरु, अवघ्या काही तासांमध्ये देशाच्या अर्थमंत्री nirmala sitharaman अर्थसंकल्प सादर करणार आहेत. खऱ्या अर्थानं शेतकरी वर्गापासून महिला असो, करदाते असो, या सर्वांनाच या अर्थसंकल्पाकडून मोठ्या आशा आहेत. खास करून महाराष्ट्राला आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका आहेत. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातला शेतकरी, मध्यमवर्गीय आपल्या झोळीत आता तरी काहीतरी पडतंय का ही आशा धरून बसलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणून पाहिलं तर करदात्यांना दोन वर्षापासून दिलासा मिळालेला नाही आहे. त्यामुळं करदात्याची जी मर्यादा आहे दहा लाखांपर्यंत वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरा मुद्दा आहे की मध्य प्रदेश सारख्या राज्यामध्ये भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या योजनेने मोठं यश मिळवून दिलं ती म्हणजे लखपती दिदी. आणि लखपती दिदी योजना जी आहे, मोदी यांनी गेल्या अर्थसंकल्प गेल्या अधिवेशनाच्या वेळेस देखील तिचा उल्लेख केला होता आणि आता त्या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला जातोय का हा महत्त्वाचा भाग आहे. पीएम किसान सन्मान निधीचा देखील जो हप्ता आहे तो वाढवला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळं या योजनेच्या साठी काही वेगळी तरतूद केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर जागतिक अस्थिरता अजूनही कायम आहे. युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे आणि अनेक देशांमध्ये अजूनही ज्या पद्धतीने आर्थिक स्थैर्य नाहीये, अनेक ठिकाणी बंधनं घालण्यात आलेली आहे, राजकीय अस्थिरता अनेक देशांमध्ये अजूनही कायम आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना जागतिक आर्थिक परिस्थितीचा दबाव भारतावरती निश्चितपणे असणार आहे, त्याचा परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवरती निश्चितपणे असेल. आता nirmala sitharaman सगळ्यात महत्त्वाचं गेल्या काही दिवसांपासून रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत, त्या दृष्टिकोनातून मोठी भरीव तरतूद कवचसाठी केली जाते का? अद्यापपर्यंत कवचची ट्रायल घेण्यात आली आहे, मात्र पूर्णपणे देशामध्ये रेल्वेचे जे कवच यंत्र जे सांगण्यात येतं ते बसवण्यात आलं नाही, त्यामुळे अपघातांची संख्या गेल्या काही दिवसांपासून वाढण्यात येत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर देशांतर्गतसह देशातील देशाबाहेरून मोठी आक्रमणाची शक्यता व्यक्त केली जाते. चीनच्या बॉर्डरवरती अस्थिरता अजूनही कायम आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात हल दहशतवादी हल्ले वाढले. या दृष्टिकोनातून संरक्षणाचं budget जे आहे ते वीस टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी त्याच्या त्या दृष्टिकोनातून नंतर जर आपण जर पाहिलं तर ए आय तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी यासह ए आय जे तंत्रज्ञान आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात भारत निधी दिला जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. कारण तंत्रज्ञानावरती आता पैसा खर्च केल्यानंतर भविष्यातील तंत्रज्ञानाच्या धोक्यापासून त्याचबरोबर तंत्रज्ञानामध्ये भारत कसा पुढे राहील याचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गेल्या काही दिवसांमध्ये भारतामध्ये जो जाणवतो तो म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा, तो म्हणजे आणि त्या दृष्टिकोनातून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून भारत सरकार या सगळ्या याच्यामध्ये काही तरतूद करतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. महिला असो, त्यानंतर आरोग्य क्षेत्रात असो, आरोग्य क्षेत्रामध्ये कोरोना येऊन जरी गेला असेल तर त्या दृष्टिकोनातून त्याचे धोके आणि त्याचे परिणाम आता मानवी शरीरावरती जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्या दृष्टिकोनातून आरोग्य खात्यासाठी विशेष काही तरतूद केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आरोग्य, शिक्षण, त्याचबरोबर पर्यावरण यासारख्या महत्त्वाच्या विषयावरती काय नक्की तर थेट तरतूद केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर महाराष्ट्र महाराष्ट्र असो, हरियाणा असो, झारखंड असो, जम्मू काश्मीर असो, या चारही राज्यामध्ये निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून काही महाराष्ट्राला विशेष तरतूद
बरोबर आहे, निवडणुका सुद्धा होत आहेत आणि त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला आजच्या या अर्थसंकल्पाकडे बघावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या विश्लेषणासाठी. तर यंदाचा अर्थसंकल्प नेमका काय देणार, आपण काही मुद्दे बघूयात प्रामुख्याने. करदात्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना, पीएम आवास योजना, मनरेगा योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता. महिलांसाठी लखपती दीदी योजनेसाठी विशेष तरतूद केली जाण्याचीही शक्यता आहे. हे काही महत्त्वाचे मुद्दे. सामाजिक कल्याणाच्या योजनांवरती भर दिला जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. मेड इन इंडिया योजनेसाठी भरीव तरतूद केली जाण्याचीही शक्यता आहे. पर्यावरण रक्षणासाठी आणि ग्रीन एनर्जीसाठी विशेष प्राधान्य दिलं जाईल असं म्हटलं जात आहे. ए आय तंत्रज्ञानासह शिक्षण क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. संरक्षण क्षेत्रासाठी सुद्धा भरीव निधी दिला जाऊ शकतोय. तर अर्थसंकल्पापूर्वी सोमवारी लोकसभेमध्ये आर्थिक सर्वेक्षण सादर करण्यात आलं आणि गेल्या वर्षभरामधील भारतीय अर्थव्यवस्थेतील घडामोडी आणि अर्थसंकल्पाकडण्याच्या अपेक्षा यामध्ये मांडण्यात आल्या. देशाची दोन हजार पंचवीस सालातील जी डी पी वाढ ही सहा पूर्णांक पाच ते सात टक्के असेल असा अंदाज या आर्थिक सर्वेक्षण अहवालामधनं मांडण्यात आलेला आहे.
दरम्यान अर्थसंकल्पापूर्वी सोमवारी लोकसभेमध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आर्थिक सर्वेक्षण सादर केलंय. आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये नेमकं काय म्हटलंय आपण काही प्रमुख मुद्दे बघूयात. दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस साली महागाईमध्ये घट झाली. सहा पूर्णांक सात वरनं महागाई पाच पूर्णांक चार टक्क्यांवर आली. कृषी क्षेत्रासमोर प्रतिकूल हवामान, कमी पाणीसाठा, पिकांचं नुकसान ही काही आव्हानं आहेत, याचंही निरीक्षण मांडलं गेलं. आर्थिक वर्षामध्ये अन्नधान्य महागाईमध्ये वाढ होणार आहे. सहा पूर्णांक सहा टक्क्यांवरनं सात पूर्णांक पाच टक्के झालेली आहे. बिगर शेती क्षेत्रामध्ये दरवर्षी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच लाख नोकऱ्या निर्माण करण्याची गरज असल्याचं मत या आर्थिक सर्वेक्षणामधनं पुढे आलंय. पीएम सूर्यघर योजना आणि सौर्य सौर मूल मूल्य साखळीमधनं सतरा लाख रोजगाराचं उद्दिष्ट गाठल्याचंही अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये वित्तीय तूट शून्य पूर्णांक सात टक्क्यांनी कमी होऊन पाच पूर्णांक एक टक्के होण्याचा अंदाज काल वर्तवण्यात आला. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये जी डी पी आठ पूर्णांक दोन टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज सुद्धा आर्थिक सर्वेक्षणामधनं पुढे आलाय. दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी जी डी पी वाढीचा अंदाज हा सात पूर्णांक दोन टक्के इतका आहे. एफ डी आय म्हणजेच थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये किंचितशी घट आपल्याला बघायला मिळालेली आहे.